रांजणगाव गणपती. हे गणपतीचं मंदिर बघा. रांजणगाव गणपतीला दर्शन आलो. बघा, इथं भुयारी मार्ग दर्शन आहे. महादेवाचं दर्शन घेतोय. हे महादेवाची पिंड आहे. ते बारव आहे. रांजणगाव गणपतीला आल्यानंतर महादेवाचं दर्शन घ्यावं लागतं. महादेव रांजणगाव गणपतीला आल्यानंतर महादेवाचं दर्शन घ्यावं लागतं. महादेवाची पिंड आहे आणि इथं ही बारव आहे. बघा, गणपतीच्या मंदिराच्या पाठीमागं ही बारव आहे. बघा, रांजणगाव गणपती. या इकडं. इथं अन्नदान चालू असतं. इथे अन्नदान चालू आहे. राजा गणपती, तिथं अन्नदान चालू आहे. अन्नदान सुद्धा दाखवतो तुम्हाला. इथं अन्नदान चालू आहे. त्याचप्रमाणे इकडे बघा, भजन सुद्धा चालू आहे. इकडे भजन चालू आहे.
आता आम्ही मार्गस्थ होतो, मंदिराच्या बाहेर निघत आहे. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर निघत आहे. तेव्हा तिथं प्राणी सुद्धा पार्क. झुबरा आहे. गार्डन झुबरा आहे. सिंह आहे. गार्डन, रांजणगावला गार्डन गणपती फिरण्यासाठी बरंचसं आहे. बघा, पुढे चालत असताना आता अष्टविनायक पैकी एक गणपती राहिलेला आहे. इथं वाघ. अष्टविनायक पैकी एक गणपती राहिला आहे. आता नगर जिल्ह्यातला गणपती राहिला आहे फक्त, बाकी सात गणपतीचे दर्शन झालेले आहे.
आम्ही खेड मंचर.
जिराफ सुद्धा आहे इथं.
जबरदस्त वास.
बघा, आता बाहेर आलेलो आहे. रोडच्या बाहेर आलेलो आहे.
एकदम बाहेर आलेलो आहे आता. हे बघा, रांजणगाव गणपती. आता आम्ही गाडीकडे चाललेलो आहे. गाडीत बसून बघा, महागणपती मंदिराकडे. ही बघा गुलजार एस, रांजणगावची गणपतीची ही गुलजार एस. आता आम्ही गाडीकडे निघत आहे.